गेल्या महिन्यात एकोणतीस जून पासून सुरू झालेल्या अमरनाथ यात्रेत भाविकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत आहे. यात्रा सुरू होऊन अवघ्या अकरा दिवसात दर्शन घेणाऱ्या भाविकांची संख्या तब्बल दोन लाखांच्या पुढे गेली आहे. नुकतीच भाविकांची बारावी तुकडी देखील दर्शनासाठी रवाना झाली. त्यासोबतच भाविकांच्या सुविधांचीही प्रशासनाकडून काळजी घेतली जाते. आयुष्यात एकदा तरी अमरनाथ यात्रा करावी आणि बाबा बर्फानीचं दर्शन घ्यावं असं प्रत्येकाला विशेषतः शिवभक्तांना वाटत असतं. या अमरनाथ यात्रेचे भौगोलिक पौराणिक महत्त्व नेमकं काय आहे आणि या यात्रेच्या कालावधीत सरकारने नेमक्या कुठल्या उपाययोजना केल्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत आर्य पाटील. अमरनाथ यात्रेला स्वर्गाचं प्रवेशद्वार म्हटलं जातं. ते हिंदूंच्या प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. Srinagar च्या उत्तर पूर्वेस एकशे पस्तीस किलोमीटर अंतरावर समुद्रसपाटीपासून तेरा हजार सहाशे फूट उंचीवर हे स्थान आहे. या गुहेची आतील खोली ही एकोणीस मीटर लांब तर रुंदी सोळा मीटर आहे. ही गुहा अकरा मीटर उंच आहे. पवित्र गुहेतील बर्फापासून तयार झालेलं नैसर्गिक शिवलिंग हे येथील मुख्य वैशिष्ट्य आहे. हे नैसर्गिक बर्फापासून बनलेलं असल्यामुळे याला स्वयंभू हिमानी शिवलिंग असेही म्हणतात. आषाढ पौर्णिमेपासून ते रक्षाबंधनपर्यंत संपूर्ण श्रावण महिन्यात होणाऱ्या या पवित्र हिमलिंगाच्या दर्शनासाठी लाखो लोक येत असतात. मूळ अमरनाथ शिवलिंगापासून काही फूट अंतरावर गणेश, भैरव आणि पार्वतीचं स्वतंत्र हिमखंड आहेत. अमरनाथ गुहेची नोंद इतिहासातही आपल्याला आढळून येईल. अमित कुमार सिंग यांनी लिहिलेल्या अमरनाथ यात्रा नावाच्या पुस्तकानुसार पुराणात अमरगंगेचा उल्लेख आहे, जी सिंधू नदीची उपनदी होती. अमरनाथ गुहेत जाण्यासाठी या नदीतून जावं लागतं. बाबा बर्फानीचं दर्शन घेण्यापूर्वी या नदीचा गाळ अंगावर लावल्याने सर्व पापं धुतली जातात अशी श्रद्धा आहे. अमरनाथ यात्रेला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक Pahalgam मार्गे तर दुसरा सोनमर्ग जवळ Baltal मार्गे. म्हणजे आपण कोणत्याही वाहनाने Pahalgam किंवा Baltal जवळ पोहोचू शकतो. इथून पुढे मात्र पायी प्रवासच करावा लागतो. अपंग किंवा वृद्धांसाठी पोनी, पालखी इत्यादींची व्यवस्था करण्यात आली आहे. पहलगामपासूनचा मार्ग हा सोपा आणि सोयीस्कर मानला जातो, तर Baltal ते अमरनाथ गुहेचे अंतर फक्त चौदा किलोमीटर आहे. परंतु हा एक अतिशय दुर्गम मार्ग असल्याने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देखील शंकास्पद आहे. त्यामुळेच सरकार हा मार्ग सुरक्षित मानत नाही आणि बहुतेक प्रवाशांना Pahalgam मार्गेच अमरनाथला जाण्यास सांगतात. साहस आणि जोखीम घेणारी लोकच बालटालच्या मार्गावरून प्रवास करणे शक्यतो पसंत करतात. असे म्हणतात की अमरनाथच्या गुहेत भगवान शंकराने माता पार्वतीला अमर होण्याचं रहस्य सांगितलं होतं. त्याच गुहेत कबुतरांची एक जोडी असल्याचं म्हणतात, जे अमर झाले आहेत. कबुतरांची ही जोडी पाहून अनेक जण स्वतःला भाग्यवान समजतात. असं मानलं जातं की भगवान शंकराची अमृत ज्ञानाची कथा ऐकल्यानंतर कबुतराची जोडी ही अमर झाली आणि आजही ती त्या गुहेत आहे. धार्मिक मान्यतेनुसार कबुतरांची ही जोडी पाहणं हे शुभ मानलं जातं.
अमरनाथ यात्रेकरिता लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात. त्यामुळे अमरनाथ श्राईन बोर्डाने कचरा विल्हेवाट लावणारे बायो टॉयलेट आणि सिवरेज ट्रीटमेंट प्लांट उभारण्याची व्यवस्था केली आहे. पवित्र गुहा ही बेस कॅम्प आणि यात्रा मार्गावर साधारण दोन हजार आठशे पन्नास शौचालय आणि पाचशे सोळा स्नानघाट बांधण्यात आले. सध्या सुरू असलेल्या अमरनाथ यात्रेचा समारोप हा एकोणीस ऑगस्टला होत आहे. त्यामुळे आपण किंवा आपल्या परिचयामध्ये कोणी अमरनाथ यात्रेकरिता जाणार असतील किंवा गेले असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.